केंद्र सरकारने पारित केलेले कृषी कायदे हे जाचक आहे, अन्याय शेतकऱ्यांवरती अन्यायकारक आहे आणि याचा थेट फायदा अदानी आणि अंबानीला होतोय असा आरोप करत प्रहार संघटना यासोबतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन, त्यासोबतच बीकेसी येथील बांद्रे परिसरातील कलेक्टर ऑफिसपासनं बीकेसी येथील अंबानीच्या कार्यालयापर्यंत मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा बंदोबस्त राखण्यासाठी मुंबई पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघतो शेकडो मुंबई पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मोठ्या संख्येनं हा बंदोबस्त बांद्रे परिसरातील कलेक्टर ऑफिस बाहेर आपल्याला बघायला मिळतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. नेमके सर, तुम्ही कुठून आलात आणि एकूण जर बघितलं तर आज या आंदोलनाबद्दल काय सांगाल?
अ, मी अहमदनगर जिल्ह्यातून आलोय. आज या आंदोलनासाठी जर बघितलं तर मी माझ्या आयुष्यात प्रथमच एवढा पोलिसांचा बंदोबस्त बघितला दादा. या ठिकाणी इतके पोलिसांच्या व्हॅन आहेत, इतके पोलीस आहेत या ठिकाणी, अक्षरशः म्हणजे शेतकऱ्यांच्या संख्येपेक्षाही जास्त या ठिकाणी पोलीस आणि ते पोलिसांचे वाहन आहेत. पण मात्र मी एवढंच सांगतो, आज आमच्या अन्नाचा भाव ठरवणारे हे परस्पर उद्योगपती हे आमच्या ताटातला अन्नाचा भाव ठरवणार आहेत. ही एकदम चुकीची गोष्ट आहे. शेतकरी जो पिकवतोय, आज कष्ट करून घाम गाळून शेतामध्ये रात्रंदिवस राब राब राबतोय, मात्र आज त्याला त्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही. फक्त तो त्याचा एक हमी भाव कुठंतरी त्या कायद्यामध्ये आमचा पण चांगला विचार करा, या चांगल्या भावनेने हा नगर जिल्ह्यातला शेतकरी तसेच सगळ्याच अहमद सगळ्याच महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातले शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत.
मी पण अमरावतीचा मी पण अमरावतीचा.
अच्छा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे अमरावतीमध्ये शेतीची आणि या कायद्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, काय अन्याय होणार आहे विदर्भातील शेतकऱ्यावर?
हे असं आहे जे भाऊनं सांगितलं बा याची पाठीमागं आम्ही हेच सांगणार आहोत जे यानं सांगितलं.
तर आपण बघतोय,
आमच्या आमच्या शेतकऱ्यांना रात्रून दिवस कष्ट करून त्यांना त्याचा मोबदला काहीच मिळत नाही. याच्याकरता आज आम्ही धावून आलेलो आहे. अ, शेतकरी आम्हाला म्हणजे असं सिटीतलं याच्यातलं काही समजत नाही, पण तरी पण आम्ही पत्ता विचारत विचारत इथं आलेलो आहे. कारण आमचे कष्टच एवढे आहेत का आम्हाला रात्र कळत नाही, दिवस कळत नाही, इच्छुक आटेचं काहीच कळत नाही. आम्ही एवढं काम करून कष्ट करून आम्हाला काही उरत नाही त्याच्यात. आजच ऊसाचे भाव पाहिले तर मागच्या वर्षी पंचवीसशे ते सत्तावीसशे होते आणि आज एकवीसशे, अठराशे, एकोणीसशे भेटू राहिलेत. याचं म्हणजे मागच्या वर्षी काय खताला भाव जादा होते का आणि या वर्षी कमी झाले का, हे काहीच नाही आहे. उलट आम्हाला आम्हाला म्हणजे असं झालंय म्हणजे आय भीक बाप भीक मागून देणार ना, म्हणजे असं असं आय पोट भरून देईना अशी परिस्थिती आमची झालेली आहे. आम्हाला म्हणजे असं पार फाशी घेण्याची वेळ आलेली आहे, पण आम्ही असं बरंच तोंड दाबून बुक्क्याचा मार आमच्यावर होतोय, पण आम्ही सहन करतो. आम्ही रात्रून दिवस कष्ट करून करून राब राब करून करून आमच्या हातात काहीच राहत नाही. वीज बिल येत आहे, अधिकारी येतात, वीज बिलचे कनेक्शन तोडतात, परत काही खताचे भाव वाढतात, खत औषधाचे भाव वाढते, बियाण्याचे भाव वाढतात आणि मालाला काहीच भाव राहत नाही. पावसानं पार भुईसपाट पिकं झालेले आहेत. पिकाचं म्हणजे यावर्षी असं काहीच नाही राहिलेलं. त्याच्यामुळं आम्ही असं सगळं घरदार सोडून इकडं मुंबईलाच राहावं का काय असं आम्हाला वाटायला लागलंय.
अजून दोन गोष्टी सांगा.
त्याच्यामुळं आम्ही इथं आलेलो आहे.
फॉरेस्टचे जनवर जे आहे फॉरेस्टचं ते त्यांना एवढं नुकसान केलं आहे तोंडघात काय ते फॉर्म दिले तर अजून तिथं सांगितलं का पैसे कधी भेटून राहिले, तर ते म्हणतात पैसे येणारच नाही, आम्हाला पैसे भेटलेच नाही, वरतून वरतू वरते सांगा पैसे येणार नाही.
तर आपण बघतोय शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी आहे आणि याच प्रश्नासाठी आणि यासोबतच कृषी कायदा रद्द करावा किंवा कृषी कायद्यातील जाचक अटी ज्या आहेत या रद्द कराव्या या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन केलं जाते आणि यासाठी लोक या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. कॅमेरा पर्सन बोराडेसह Akshay Kudkelwar, T V nine Marathi, Mumbai.